पूर्वी झालेल्या हृदय शस्त्रक्रियेनंतर पुन्हा उद्भवलेल्या दोषाची अत्यंत गुंतागुंतीची हृदय शस्त्रक्रिया CPRमध्ये नुकतीच यशस्वी झाली. हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर अक्षय बाफना, डॉक्टर राज द्विवेदी आणि डॉक्टर स्मृती जाधव यांच्यासह वैद्यकीय पथकानं 25 वर्षीय महिलेवरील ही हृदय शस्त्रक्रिया डिव्हाइस क्लोजर आणि बलून व्हॉल्व्होटॉमी तंत्रानं यशस्वी केली आहे. त्यामुळं जोखीम असलेल्या हृदयविकारग्रस्त रुग्णांना नवी आशा निर्माण झाल्याचं डॉक्टर बाफना यांनी सांगितलं.
व्हेंट्रिक्युलर सेप्टल डिफेक्ट आणि पल्मोनरी स्टेनोसिससाठी यापूर्वी इंट्राकार्डियाक शस्त्रक्रिया झालेली 25 वर्षीय महिला पुन्हा त्रास होत असल्यानं CPRमध्ये दाखल झाली होती. तपासणीनंतर तिच्या पूर्वीच्या हृदय शस्त्रक्रिया दुरुस्तीशी संबंधित गुंतागुंत झाल्याचं आढळलं. त्यामुळे एक अवघड परंतु यशस्वी ट्रान्स कॅथेटरचा वापर करण्यात आला. रुग्णाला पॅच डिहिसेन्सचे निदान झालं. याआधीच्या VSD दुरुस्तीमध्ये वापरल्या गेलेल्या सर्जिकल पॅचच्या बिघाडामुळं अविशिष्ट दोष निर्माण झाला होता. या व्यतिरिक्त तिला पल्मोनरी स्टेनोसिसचा त्रास सुरू राहिला. त्यामुळे हृदयाची क्षमता कमी होऊन धोका वाढला आणि त्या महिलेची प्रकृती आणखीनच बिघडली. हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर अक्षय बाफना, डॉक्टर राज द्विवेदी आणि डॉक्टर स्फूर्ती जाधव यांनी कॅथेटरमधून ठेवलेल्या 24 मिलीमीटर ऑक्लुडर उपकरणाचा वापर करून VSD बंद केला. त्यामुळे दुसऱ्या ओपन हार्ट सर्जरीशी संबंधित जोखीम टाळता आली. फुफ्फुसाच्या झडपातील उर्वरित अडथळा कमी करण्यासाठी बलून पल्मोनरी व्हॉल्व्होटॉमीसुद्धा करण्यात आली. पूर्वीच्या शस्त्रक्रियेमुळे बदल झाल्यानं आणि पुन्हा शस्त्रक्रियेचा धोका असल्यानं हे आव्हानात्मक होतं, असं हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर अक्षय बाफना यांनी सांगितलं. मिनिमली इन्व्हेसिव्ह मार्ग निवडून ही शस्त्रक्रिया करण्यात आली. आता या महिलेची प्रकृती चांगली असून तिला डिस्चार्ज देण्यात आलाय. डिव्हाइस क्लोजर आणि बलून व्हॉल्व्होटॉमी तंत्रानं अशा प्रकारची दुर्मिळ आणि गुंतागुंतीची शस्त्रक्रिया यशस्वी झाली आहे. त्यामुळं उच्च जोखीम असलेल्या हृदयविकारग्रस्त रुग्णांसाठी आशेचा नवीन किरण निर्माण झालाय. डॉक्टर अक्षय बाफना यांच्यासह अधिष्ठाता डॉक्टर SS More, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर राजेंद्र मदने, बालरोग तज्ज्ञ डॉक्टर संगीता कुंभोजकर, भूलतज्ज्ञ डॉक्टर मिसाळ आणि team, doctor Raj Dwivedi, doctor Sphurti Jadhav, doctor Vidur Karnik, doctor Ajit Hange, doctor Adib Shaikh, doctor Nikhil Gade यांच्यासह तंत्रज्ञ आणि नर्सिंग सहकार्यांनी ही शस्त्रक्रिया यशस्वी केली.